तर बघा विद्यार्थी मित्रांनो, नेहमीप्रमाणे आजही मी तुमच्यासाठी पी वाय क्यू घेऊन आलेला आहोत. तर आज आपण पोलीस भरती पी वाय क्यू घेणार आहोत. जे दोन हजार चोवीसच्या पोलीस भरती परीक्षेमध्ये विचारलेले भूमिती या टॉपिकवरील मी दहा ते बारा पी वाय क्यू या व्हिडिओमध्ये घेणार आहे. तर हे पी वाय क्यू मागील दोन हजार तेवीस आणि चोवीसचं जे प्रश्न विचारलेले होते पोलीस भरतीमध्ये, त्यांची कंपॅरिझन करून मी हे तुमचं तुमच्यासाठी हे पी वाय क्यू तयार केलेले आहे, म्हणजे तुमच्यासमोर आणलेले आहे. तर या व्हिडिओचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल आणि पोलीस भरतीसारख्या परीक्षेमध्ये तुम्ही नक्कीच याचा उपयोग होईल. आणि हे असेच प्रश्न एम पी एस सीमध्ये पण विचारले जातात, हे लक्षात ठेवा. त्यामुळे एम पी एस सी करणाऱ्यांना आणि पोलीस भरती करणाऱ्यांना पण या व्हिडिओचा खूप फायदा होईल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा चॅनलला. आणि जास्त न बोलता चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, इथे दिलेलं आहे एका आयताची लांबी आणि रुंदी यांचं गुणोत्तर दिलेलं आहे चार सात, बरोबर आहे. लांबी आणि रुंदी यांचं गुणोत्तर आपल्याला चार सात दिलेलं आहे, बरोबर आहे. आता चार सात दिलेलं आहे लांबी आणि रुंदी यांचं गुणोत्तर. हां, तर समजा आयात, आयात कसा असतो, हा अशा प्रकारचा आयात असतो, बरोबर आहे. ज्याच्यामध्ये समोरासमोरील बाजू सारख्या असतात. जर याला आपण लांबी घेतली, ही एल म्हणजे लांबी आणि बी म्हणजे रुंदी, असं जर घेतलं आपण तर इथे काय म्हटलंय त्यांनी, चार ही लांबी आहे आणि सात ही चार ही रुंदी आहे आणि सात ही लांबी आहे. तर याला हे गुणोत्तरात आहे, तर याला चार एक्स आणि याला सात एक्स घेऊ आपण, ठीक आहे. तर इथे बघा, तुम्हाला मी एक शॉर्टकट पण सांगणार आहे याच्या लांबीची बेरीज. तर ह्या बघा, हा सात एक्स झाला, हा सात एक्स झाला, हा चार एक्स झाला, हा चार एक्स झाला, तर चारही बाजूच्या लांबीची बेरीज किती झाली, आता इथे बावीस एक्स झाली, बरोबर आहे, बावीस एक्स. तर हे बावीस एक्स म्हणजे किती, अठ्ठ्याऐंशी असं दिलेलं आहे आपल्याला, म्हणजे परिमिती किती दिलेली आहे, अठ्ठ्याऐंशी दिलेली आहे, ठीक आहे. तर हे बावीसनी आता एक्स एक्स इथे ठेवायचा, बावीस इकडे घेऊन जायचं, म्हणजे अठ्ठ्याऐंशी भागीला बावीस होईल. तर बावीसनी कितीचा भाग जातो, चारचा, म्हणजे एक्सची किंमत किती आली, चार. तर याचप्रमाणे आता एक्सची किंमत जर चार आली तर लांबी किती होईल मग, सात चौ अठ्ठावीस आणि रुंदी किती होईल, चार चौ सोळा. तर दोघांचा जर गुणाकार केला अठ्ठावीस गुणिला सोळा तर आपल्याला काय मिळेल, क्षेत्रफळ मिळेल आयताचे, बरोबर आहे. तर बघा सोळा आठ सोळा आठ एकशे अठ्ठावीस चे आठ हातचे आले बारा, सोळ दोन्ही बत्तीस आणि बारा चव्वेचाळीस, म्हणजे चारशे अठ्ठेचाळीस हे या ठिकाणी आपलं उत्तर निघेल. आता ही झाली ट्रेडिशनल मेथड. आता याच्यामध्ये शॉर्टकट पण सांगता येईल. तर शॉर्टकट कसं करायचं चला बघूया.
इथे जे गुणोत्तर दिलेलं आहे गुणोत्तर दिलेलं आहे ते कशाचं दिलेलं आहे? लांबी आणि रुंदीचं, चार सात. तर चार आणि सात दोघांची बेरीज होते अकरा, बरोबर आहे. याचा काय करायचं, आता लांबी एकदा घेतली आणि रुंदी एकदा घेतली तर अकरा आले. आता लांबी दोनदा घ्यायची, रुंदी दोनदा घ्यायची, म्हणजे काय होईल, पूर्ण आयताची परिमिती होईल. हे अकरा आणि अकरा म्हणजे बावीस. तर या बावीसला काय करायचं, डायरेक्ट एक्स जोडायचं, बरोबर परिमिती लिहायचं, म्हणजे काय होईल बावीस एक्स बरोबर अठ्ठ्याऐंशी, म्हणून एक्सची किंमत किती होईल अठ्ठ्याऐंशी भागीला बावीस, म्हणजे किती येईल चार. आता बघा इथे चारनी या चारला गुणलं तर किती येते सोळा, आणि चारनी या सातला गुणलं तर किती येते अठ्ठावीस. या दोघांचा करायचा गुणाकार म्हणजे चारशे अठ्ठेचाळीस हे उत्तर निघेल. अशा प्रकारे पण हे गणित सोडवता येतं. तर तुम्हाला जी मेथड आवडेल त्या मेथडनी तुम्ही सोडवायचं. चला ठीक आहे, चला आता आपण जाऊया पुढच्या गणिताकडे. Problem number two. एक माळी आपल्या आयतार आयताकार बागेची लांबी चाळीस टक्क्यांनी वाढवतो व रुंदी वीस टक्क्यांनी कमी करतो, तर नवीन बागेचे क्षेत्रफळ कितीने वाढेल? तर बघा इफेक्टिव्ह पर्सेंटेज, इफेक्टिव्ह पर्सेंटेजचा काय फॉर्म्युला आहे रे, एक्स अधिक वाय अधिक एक्स वाय भागीला शंभर, बरोबर आहे. हा झाला इफेक्टिव्ह पर्सेंटेजचा फॉर्म्युला. तर इथे एक्सची किंमत किती आहे, आता हे चाळीस आणि वीस हे दोन्हीच आहे ना, इथे इथे जे वाढलं त्याला पॉझिटिव्ह लिहितात आणि जे कमी झालं त्याला निगेटिव्ह लिहितात, म्हणजे वायची किंमत काय होईल निगेटिव्ह होईल आणि एक्सची पॉझिटिव्ह होईल. तसंच इथे काय होईल चाळीस गुणिला वजा वीस भागीला शंभर, बरोबर आहे. तर इथे किती आले मग, चाळीस मधून वीस गेले वीस आले, अधिक आता इथे काय होईल वीस गुणिला चाळीस म्हणजे आठशे होईल, परंतु याला चिन्ह कोणतं येईल निगेटिव्ह, भागीला शंभर. आता हे शंभर दोन दोन शून्य कापून गेले, म्हणजे इथे किती आला मायनस आठ, वीस मधून आठ गेले तर बारा टक्के हे आपलं उत्तर येते या ठिकाणी. तर ही शॉर्टकट मेथड लक्षात ठेवायची, नाहीतर मग खूप लॉंग कट जावं लागते. याला एकशे चाळीस करायचं, याला ऐंशी करायचं, मग दोघांचा गुणाकार करायचं, ते भानगडीत पडायचं नाही. हे इफेक्टिव्ह पर्सेंटेजची जी मेथड आहे ती खूप जबरदस्त आहे आणि याच्यानेच तुम्हाला पटकन उत्तर येते, हीच वापरायची. चला पुढच्या उदाहरणाकडे जाऊया. हा, एका वर्तुळाची त्रिज्या एकवीस सेंटीमीटर आहे, त्याच्या परिघाच्या बरोबर परिमितीचा समभुज त्रिकोण आहे. वर्तुळाची त्रिज्या दिलेली आहे आपल्याला आणि त्याच्या परिघाच्या बरोबर परिमितीच्या, आता याच्या परिघ काढायचं, वर्तुळाच्या परिघाचं सूत्र काय, दोन पाय आर. आता दोन गुणिला बावीस भागीला सात गुणिला आर म्हणजे सात, एकवीस. आर ची किंमत किती आहे, त्रिज्या किती आहे एकवीस, म्हणजे इथे एकवीस आला, बरोबर आहे. तर सात एक सात, सात तिरी एकवीस, म्हणजे बावीस दुने चौवेचाळीस, चौवेचाळीस गुणिला तीन म्हणजे एकशे बारा, बरोबर आहे. एकशे चौवेचाळीस गुणिला तीन म्हणजे एकशे बत्तीस, बरोबर आहे. एकशे बत्तीस येईल. हा, एकशे बत्तीस आलं इथे, ठीक आहे. तर एकशे बत्तीस हे काय आलं, या वर्तुळाचा परिघ आला, हा परिघ आला. आणि एवढंच काय आहे, वर्तुळाचा परिघ एवढंच काय आहे, समभुज त्रिकोणाची परिमिती आहे. म्हणजे तिन्ही बाजूच्या लांबीची बेरीज. तर तिन्ही बाजू सारख्याच असतात, म्हणजे तीन एल बरोबर काय होईल एकशे बत्तीस, बरोबर आहे. आता एल बरोबर काय होईल एकशे बत्तीस भागीला तीन म्हणजे किती आलं चौवेचाळीस. आलं लक्षात? अशा प्रकारे हे उत्तर आपल्याला काढता येते. इथे चौवेचाळीस आलं उत्तर. चला पुढच्या उदाहरणाकडे जाऊया आपण. प्रॉब्लेम क्रमांक चार. तर बघा, एका मिनी बसच्या चाकाचा व्यास शून्य पॉईंट सात मीटर आहे. त्या बसचे चाक पाच हजार फेऱ्यात किती अंतर कापेल? ठीक आहे, तर याचा मीटरमध्ये दिलेला आहे, बरोबर आहे, शून्य पॉईंट सात मीटर मिनी बसच्या चाकाचा व्यास दिलेला आहे. त्रिज्या काय होईल मग, व्यास भागीला दोन म्हणजे त्रिज्या म्हणजे शून्य पॉईंट तीन पाच. याचा परीघ काढायचा आपल्याला, काय करायचं परीघ. परीघ म्हणजे काय, पाय गुणिला व्यास, पाय गुणिला व्यास म्हणजे परीघ. तर पाय गुणिला व्यास, तर व्यास किती आहे शून्य पॉईंट सात आणि पाय म्हणजे किती बावीस भागीला सात. तर याला सातने बघितलं तर पॉईंट वन येईल. पॉईंट वन गुणिला बावीस म्हणजे बावीस गुणिला एक बावीस होईल, दोन पॉईंट दोन याचं हे येईल, दोन पॉईंट दोन मीटर हे याचं काय आलं व्यास परीघ आलं. आता फेरे, फेरे दिलेले आहे आपल्याला. अंतर म्हणजे काय होते रे, अंतराचं सूत्र काय, फेरे गुणिला परीघ, फेरे गुणिला परीघ हे याचं सूत्र आहे अंतराचं. तर हे दोन पॉईंट दोन गुणिला पाच हजार, पाच हजार असं करावं लागेल. म्हणजे आता पाच हजार गुणिला दोन पॉईंट दोन म्हणजे किती येईल, अकरा हजार येईल, बरोबर आहे, अकरा हजार येईल इथे उत्तर. हा बावीस पंचे एकशे दहा आणि हे तीन शून्य याच्यावर, बरोबर आहे, अकरा हजार आलं उत्तर. आता अकरा हजार उत्तर आलं तर अकरा हजार उत्तर आलं याचं, तर अकरा हजार म्हणजे काय होते अकरा किलोमीटर, अकरा हजार मीटर हे मीटरमध्ये आहे, तर म्हणजे काय होते अकरा किलोमीटर, बरोबर आहे. तर अकरा किलोमीटर हे आपलं उत्तर आहे. आलं लक्षात? तर या ठिकाणी कन्फ्यूज होऊ नका. हा त्रिज्या जे काढले आपण ते न काढता डायरेक्ट परिघाचं सूत्र पाय गुणिला व्यास लिहायचं आणि शून्य पॉईंट सात हा काय आहे व्यास आहे आणि हे पायची किंमत बावीसशे सात, तर याच्यावरून परिघ दोन पॉईंट दोन मीटर निघाला. याला जर आपण या फेऱ्यांनी गुणलं तर काय निघते अकरा हजार मीटर हे उत्तर येतं, म्हणजेच अकरा किलोमीटर, अकरा हजार मीटर म्हणजेच अकरा किलोमीटर हे उत्तर आले. चला पुढच्या उदाहरणाकडे जाऊया. एका चौरसाकृती बागेची एक बाजू दहा मीटर आहे. एका चौरसाकृती बागेची एक बाजू दहा मीटर आहे. बागेला दुहेरी कंपन घालायचं आहे. आता ही चौरसाकृती बाग आहे समजा, है ना, याची एक बाजू दहा आहे, तर ही बाजू किती होईल दहा होईल, कारण चौरस आहे, चौरसाच्या चारी बाजू सारख्याच असतात. आता हे दहा दहा किती झाले सगळे किती झाले? चाळीस. याला काय करायचं आहे? दुहेरी, चाळीस दुने मग दोन करावं लागेल, गुणीला दोन, चाळीस दुने ऐंशी. आता हे पूर्ण परिमिती किती झाली? दुहेरी हे करायचं आहे कुंपण, तर ऐंशी झाली, ऐंशी मीटर झाली. आता ऐंशी मीटरला आठ रुपये मीटर प्रमाणे तारेची <clears throat> आठ रुपये मीटर प्रमाणे तारेची किंमत असल्यास तारेचे कुंपण घालण्यासाठी किती खर्च येईल? आता ऐंशी मीटरला आठ रुपये प्रमाणे किती खर्च येईल? सहाशे चाळीस रुपये खर्च येईल. तर सहाशे चाळीस रुपये हे उत्तर या ठिकाणी निघतं. चला पुढच्या उदाहरणाकडे जाऊया. Problem number six. आता चव्वेचाळीस सेमी परिमिती असलेल्या चौकोनाचे क्षेत्रफळ हे चव्वेचाळीस सेमी परिघ असलेल्या वर्तुळाच्या क्षेत्रफळापेक्षा कितीने कमी आहे? चौरसाचे पाहिजे होतं, इथं चौकोनाचे झालेलं आहे, लक्षात ठेवा, चौरसाचे पाहिजे. हा आता चौरस आताच सांगितलं तुम्हाला, चौरस म्हणजे काय? चार चारही बाजू सारख्या असतात चौरसाच्या. तर चार एक्स म्हणजे काय होईल? चव्वेचाळीस. तर एक्सची किंमत किती होईल इथे? चव्वेचाळीस भागीला चार, म्हणजे ही बाजू आहे चौरसाची, तर एक्स बरोबर अकरा हे आलं चौरसाची बाजू. आता चौरसाच्या चौरसाच्या क्षेत्रफळाचे सूत्र काय? बाजूचा वर्ग. चौरसाचे क्षेत्रफळ म्हणजे बाजूचा वर्ग, म्हणजे एक्सचा वर्ग होईल. एक्सचा वर्ग म्हणजे इकडे काय होईल? अकराचा वर्ग म्हणजे किती होईल? एकशे एकवीस. एकशे एकवीस हे झालं चौरसाचे क्षेत्रफळ. आता त्यांनी काय म्हटलेलं आहे? क्षेत्रफळ हे चव्वेचाळीस सेमी परिघ असलेल्या वर्तुळाच्या क्षेत्रफळापेक्षा कितीने कमी असेल? आता आता परिघ दिलेला आहे आपल्याला, वर्तुळाचा परिघ. वर्तुळाचा परिघ म्हणजे काय रे? दोन पाय आर बरोबर किती? चव्वेचाळीस दिलेला आहे, है ना. आता इथे दोन गुणिला पायची किंमत किती आहे? बावीस छेद सात गुणिला आर बरोबर चव्वेचाळीस आहे ना. तर हे बावीस दोन्ही चव्वेचाळीस, हे चव्वेचाळीस हे चव्वेचाळीस कॅन्सल झाले, म्हणजे आरची किंमत किती आली? सात आली. आता सात आली आरची किंमत, तर आपल्याला जर याचं क्षेत्रफळ काढायचं असलं तर सूत्र काय आहे? पाय आरचा वर्ग, कशाच्या? वर्तुळाच्या, म्हणजे बावीस छेद सात गुणिला सात गुणिला सात, कारण सात ही कशाची किंमत आलेली आहे याच्या त्रिज्येची. तर हे सात सात कॅन्सल झाले, बावीस गुणिला सात म्हणजे एकशे चौपन्न, एकशे चौपन्न हे आलं वर्तुळाचे क्षेत्रफळ. आणि चौकोन चौकोनाचे किती आहे? एकशे एकवीस. याच्यातून हे वजा केले तर किती येतात? तेहतीस येतात, म्हणजे तेहतीस हे आपलं उत्तर या ठिकाणी येईल, बरोबर आहे. चला पुढच्या गणिताकडे जाऊया. प्रॉब्लेम नंबर सेवन. एका घनाची बाजू दोन मीटर आहे आणि ती चार मीटर केल्यास घनफळ किती पटीने वाढेल? तर घनाचे घनफळ, घनाचे घनफळ हा सूत्र माहित आहे तुम्हाला, म्हणजे बाजूचा घन, बाजूचा घन. तर या ठिकाणी घनफळ काय होईल? जर त्याची बाजू दोन मीटर होती म्हणजे दोनचा घन म्हणजे किती झालं? आठ, आठ मीटर क्यूब हे झालं पहिलं त्याचं. आता काय म्हटलं, ती चार के चार मीटर केल्यास, आता नवीन काय केलं त्यांनी, नवीन नवीन घनाचे घनफळ, हां घनाचे घनफळ काय होईल? नवीन घनाचे घनफळ चारचा घन. आता बाजू चार झाली म्हणजे चारचा घन किती होईल? चौसष्ट. आता पटीने विचारलाय आठ आणि चौसष्ट याच्यामध्ये किती पटचा फरक आहे? आठी आठी चौसष्ट म्हणजे आठ पटीचा फरक आहे, म्हणजे उत्तर काय येईल? आठ येईल. असं कन्फ्युजन होते बरं, कधी कधी काय होतात विद्यार्थी कन्फ्युज होतात. इथं विचारलाय पटीने, तर हा शब्द महत्वाचा आहे इथे.
चला पुढच्या उदाहरणाकडे जाऊया. हम्म, दोन त्रिज्यांच्या दोन वर्तुळांच्या त्रिज्यांचे गुणोत्तर पाच सात आहे, तर त्यांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर किती असेल? तर बघा त्रिज्यांचे गुणोत्तर दिलेले आहे आपल्याला, म्हणजे पहिल्याची त्रिज्या आपण आर वन घेऊ, दुसऱ्याची त्रिज्या घेऊ आर टू, तर यांचं काय होईल, हे झालं यांचं क्षेत्रफळाचं गुणोत्तर, बरोबर आहे. तर याचं आपल्याला पाय पाय कॅन्सल होईल, म्हणजे इथे येईल आर वन भागीला आर टू याचा वर्ग, हे झालं क्षेत्रफळांचं गुणोत्तर. तर आर वन आर टूचं किती दिलेलं आहे, पाच बाय सात, याचा वर्ग करावा लागेल. पाच बाय सातचा वर्ग म्हणजे किती, पंचवीस भागीला एकोणपन्नास, कारण पाचचा वर्ग पंचवीस आणि सातचा वर्ग एकोणपन्नास, पंचवीस भागीला एकोणपन्नास हे याचं उत्तर आहे. आलं लक्षात? हे हा पहिला वर्तुळ घेतला, हा दुसरा वर्तुळ घेतला. पहिल्या वर्तुळाची त्रिज्या आर वन घेतली, दुसऱ्या वर्तुळाची त्रिज्या आर टू घेतली, दोघांचं घेतलं गुणोत्तर, दोन्ही वर्तुळाच्या क्षेत्रफळाचं गुणोत्तर घेतलं. त्याच्यावर पाय पाय कॅन्सल झालं, कारण पायची किंमत, पाय हा कॉन्स्टंट आहे, पायची किंमत सगळ्या ठिकाणी सारखीच असते, म्हणून इथे काय होईल आता आर वनचा वर्ग भागीला आर टूचा वर्ग, दोघांचाही वर्ग आहे म्हणून दोघांचा कॉमन वर्ग घ्यायचा, आर वन भागीला आर टू घ्यायचं, बरोबर आहे. तर आता याची किंमत किती, आर वन भागीला आर टूची पाच सात आपल्याला दिलेली आहे, तर पाच सात लिहायचं, इथे पंचवीस बाय एकोणपन्नास हे उत्तर येते. चला पुढच्या उदाहरणाकडे जाऊया. एका काटकोन त्रिकोणाच्या पाया व उंची वीस सेंटीमीटर आणि एकवीस सेंटीमीटर आहे, तर कर्णाची लांबी काढा. तर कर्णाचं सूत्र काय आहे, कर्णाचा वर्ग, कर्णाचा वर्ग बरोबर पायाचा वर्ग अधिक उंचीचा वर्ग, हे याचं क्षेत्र सूत्र आहे, बरोबर आहे. तर आपल्याला कर्ण काढायचा आहे. आता पाया किती आहे, वीस, वीसचा वर्ग आणि हा एकवीसचा वर्ग, वीसचा वर्ग किती होतो रे, चारशे, एकवीसचा वर्ग किती होतो, चारशे एकेचाळीस, म्हणजे किती आलं, आठशे एकेचाळीस. आता आठशे एकेचाळीस कशाचा वर्ग आहे, एकोणतीसचा वर्ग, म्हणजे कर्णाची किंमत किती होईल, एकोणतीस, कारण वर्ग वर्ग कॅन्सल होईल आणि इथे काय राहील, कर्ण बरोबर एकोणतीस. आलं लक्षात? चला पुढच्या उदाहरणाकडे जाऊया. Problem number ten. एका त्रिकोणाचा पाया पंधरा सेमी आणि उंची बारा सेमी आहे, दुसऱ्या त्रिकोणाचा पाया वीस सेंटीमीटर आहे आणि क्षेत्रफळ पहिल्या त्रिकोणाच्या क्षेत्रफळापेक्षा दुप्पट आहे. तर पहिल्या त्रिकोणाचे आपण काय काढू, क्षेत्रफळ काढू. तर क्षेत्रफळाचे सूत्र काय आहे, त्रिकोणाच्या क्षेत्रफळ बरोबर एकशे दोन गुणिला पाया गुणिला उंची, हे त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचे सूत्र आहे. तर आता एकशे दोन गुणिला पंधरा गुणिला बारा, तर हे बे सक बारा म्हणजे पंधरा सक नव्वद, हे झालं या त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचे सूत्र. आता दुसऱ्या त्रिकोणाच्या क्षेत्रफळा क्षेत्रफळ कसे आहे म्हणते, क्षेत्रफळ हे पहिल्या त्रिकोणाच्या क्षेत्रफळापेक्षा दुप्पट आहे, म्हणजे याची दुप्पट होईल, म्हणजे एक नव्वदची दुप्पट काय होते, एकशे ऐंशी, एकशे ऐंशी बरोबर एकशे दोन गुणिला याचा पाया किती आहे, दुसऱ्या त्रिकोणाचा पाया आहे वीस आणि उंची आपल्याला दुसऱ्या त्रिकोणाची उंची काढायची आहे, उंची विचारलेली आहे, तर उंचीला आपण एच घेऊ, बरोबर आहे. तर आता आलं लक्षात, हे दोन्ही याला भाग जाईल दहाचा, दहाला इकडं नेलं तर एकशे ऐंशी भागीला दहा होईल आणि इकडं राहील एच. तर हा एक एक शून्य कटला, एचची किंमत आली अठरा, तर अठरा हे आपलं उत्तर आहे. चला पुढच्या गणिताकडे जाऊया. प्रॉब्लेम नंबर अकरा. एका वर्तुळाची त्रिज्या चौदा सेंटीमीटर आहे. मूळ वर्तुळाच्या त्रिज्येच्या एक पॉईंट पाच पट त्रिज्या असलेल्या दुसऱ्या वर्तुळाचे क्षेत्रफळ किती आहे? तर बघा याची याची त्रिज्या दिलेली आहे चौदा, तर हा मूळ वर्तुळ आहे, याची त्रिज्या चौदा आहे आणि, आणि चौदा आणि दुसऱ्या वर्तुळाची त्रिज्या किती आहे, याचा एक पॉईंट पाच पट म्हणजे किती झाली एकवीस. पंधरा चौ साठचं शून्य, साठचं शून्य आला, बरोबर आहे. पंधरा एक पंधरा ना सहा एकवीस, एकवीस. आता इथे दोनशे दहा आले, बरोबर आहे. एक अंश एक अंक सोडून दशांश चिन्ह द्यायचं, कारण इथे एका अंकानंतर दशांश चिन्ह आहे, म्हणून इथे किती आलं उत्तर एकवीस आला. तर आता सांगा दुसरं, आता तुम्हाला इथे भेटली त्रिज्या, याचं क्षेत्रफळ काढता येईल, सिंपल आहे. पाय आरचा वर्गामध्ये टाकायचं आणि काढून घ्यायचं. बावीसशे सात, आर आर किती आहे एकवीस गुणिला एकवीस, सात तिरी एकवीस होतात. आता एकवीस त्रि त्रेच एकवीस त्रि त्रेसष्ट, त्रेसष्ट गुणिला बावीस करायचं, बावीस तिरी सहासष्टचे सहा, हातचे आले सहा, बावीस का एकशे बत्तीस, एकशे बत्तीस आणि सहा एकशे अडतीस, तर तेराशे शहाऐंशी हे या वर्तुळाचे क्षेत्रफळ निघेल. ठीक आहे, चला पुढच्या गणिताकडे जाऊया. शेवटचे उदाहरण आहे, हे बघा, एका वृत्तचितीचे वक्र पृष्ठफळ दिलेले आहे आपल्याला एकशे शहात्तर चौसेमी आणि त्याची उंची दिलेली आहे. तर वक्र पृष्ठफळ वृत्तचितीच्या वक्र पृष्ठफळाचे क्षेत्र सूत्र काय आहे दोन पाय आर एच. आता याच्यामध्ये दोन पाय आर एच ची किंमत दिली आहे एकशे शहात्तर आपल्याला, याच्यामध्ये उंची एच ची किंमत दिलेली आहे दोन गुणिला बावीसशे सात गुणिला आर आणि एच ची किंमत दिली आहे एक आणि इकडे दिलं आहे एकशे शहात्तर, बरोबर आहे. तर हा बावीस गुणे काय होईल चौवेचाळीस आणि हा आर जसाच्या तसा इथे ठेवायचा गुणिला चौवेचाळीस भागीला सात बरोबर एकशे शहात्तर होईल, बरोबर आहे. याला इकडे घेऊन जायचं म्हणजे आर ची किंमत काय निघेल एकशे शहात्तर गुणिला सात भागीला चौवेचाळीस. आता चौवेचाळीसनी चारचा भाग जातो एकशे शहात्तरला, चार सात अठ्ठावीस ही आपली त्रिज्या येईल या ठिकाणी, बरोबर आहे. तर अठ्ठावीस हे आपलं उत्तर या ठिकाणी आलेलं आहे. अशा प्रकारे सगळे उदाहरण आपण सोडवलेले आहे. तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडेल अशी आशा करतो आणि इथेच थांबतो. Thank you.